9 दिवसांपासून पाळलेला कुत्रा मालकाच्या अग्नी दिल्यानंतरही स्मशानभूमीतच बसून. एखाद्या घरमालकाने कुत्र्याला जीव लावला की जीवाच्या पलीकडेही तो कुत्रा प्रामाणिकपणे काम करतो, याचा प्रत्यय मोहोळ तालुक्यातील वडवळ येथे अनुभवण्यास आला आहे. मोहोळ तालुक्यातील वडवळ येथील तानाजी पवार या शेतकऱ्याचा 7 ऑक्टोबर रोजी मृत्यू झाला होता. वडवळ येथील स्मशानभूमीत त्या शेतकऱ्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. 10 ऑक्टोबर रोजी तिसरी म्हणजे राख सावडण्याचा कार्यक्रम झाला, तरी त्या आज 11वा दिवस तरीही कुत्रा स्मशानभूमीत बसून आहे. वडवळ येथील शेतकरी तानाजी सदाशिव पवार यांची जेमतेम 2 एकर शेती आहे. पत्नी मुलासह वस्तीवर राहणाऱ्या तानाजी पवार यांच्या अल्पशा आजाराने तानाजी पवार यांचा परिवारासह नातेवाईकांनी शोक व्यक्त करीत त्यांच्या पार्थिवाचे वडवळ येथील स्मशानभूमीत दहन दिले. परंतु माणसापेक्षाही जीवाला जीव लावणारा तानाजी पवार यांचा कुत्रा मालकाला दहन दिल्यापासून 11 दिवस झाले त्या स्मशानभूमीतच बसून आहे. हे चित्र पाहताना वडवळ येथील नागरिकांच्या तोंडून या मुक्या प्राण्याविषयी कौतुकाचे शब्द काढले जात आहेत. कुत्र्याला आपले संपूर्ण आयुष्य नसतात, पण ते आपले संपूर्ण आयुष्य बनवतात. मृत्यू जीवन संपवतो, नातेसंबंध नाही. एखाद्या पाळीव प्राणी जोपर्यंत त्याची आठवण येत नाही तोपर्यंत तो कधीही खऱ्या अर्थाने विसरला जात नाही.